नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 7600 रुपये प्रति क्विंटल. अमरावती मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल. लेटेस्ट तूर मार्केट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये तूर बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. मोर्शी तूर मार्केट 154 क्विंटल अवकाले 5500 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मोर्शी तूर मार्केट सरासरी दर 55 ते 67 रुपयापर्यंत मोर्शी या ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभाव. त्याच्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुरुममध्ये गज्जर जातीची 572 क्विंटल अवकाले 6300 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुरुम या ठिकाणचा गज्जर जातीची तूर 63 ते 72 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. सोलापूर मार्केट लाल तूर 219 क्विंटल अवकाले 6000 ते 7220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 72.20 रुपयापर्यंतचा सोलापूरची आजची लाल तुरीची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना लाल तूर 396 क्विंटल अवकाले 5000 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना या ठिकाणी सरासरी दर 50 ते 73 रुपयापर्यंतचा आजचा तुरीचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, अकोल्यामध्ये बाजारभाव जो आहे 375 क्विंटल अवकाले 6000 ते 7245 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 60 रुपये ते 72.45 रुपये अकोला या ठिकाणचा बाजाराची अपडेट. अमरावती लाल तूर 339 क्विंटल अवकाले 6650 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती या ठिकाणी सरासरी दर 66 ते 69.6 रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा तुरीचा अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी तुळजापूर लाल तूर 155 क्विंटल अवकाली 6500 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तुळजापूर या ठिकाणी सरासरी दर 65 ते 68 रुपयापर्यंतचा तुळजापूर लाल तुरीचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, दुधनीमध्ये लाल तूर 1211 क्विंटल अवकलले 5500 ते 7600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. सरासरी दर जो आहे 55 ते 76 रुपयापर्यंतचा दुधनी या ठिकाणचा आजचा लेटेस्ट बाजारभाव. जालनामध्ये पांढरा तूर 3572 क्विंटल अवकलले 5400 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना या ठिकाणी सरासरी दर 54 ते 75 रुपयापर्यंतचा जालना या ठिकाणचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी तुळजापूर पांढरी तूर 124 क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे 6500 ते 7000 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, अहिल्यानगर मार्केट 590 क्विंटल अवकाले 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभाव. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.